वतीने याचिका लढत आहोत आणि त्याची सुनावणी देखील लवकर झालेली आहे. मी आवर्जून आपल्या सर्वांना या ठिकाणी एक सांगण्यासाठी आलो की महाराष्ट्र सरकारने सर्व विभागाच्या वतीने बायस यंत्रणेकडून सर्व विभागामध्ये सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक शासन निर्णय काढला होता. त्या शासन निर्णयावर महाराष्ट्रामध्ये तमाम महाराष्ट्रातल्या विविध समविचारी संघटनेने आंदोलन छेडलं होतं आणि त्यासाठी औरंगाबाद हायकोर्टामध्ये जर याचिका दाखल केली होती, त्यामध्ये याचिका करता मी होतो आणि माझे सहकारी मित्र, माझे सिनियर वकील ॲडव्होकेट योगेश बोलकर सर हे आमचे सिनियर होते. त्यावेळेस बागुल सर बागुल सर त्यावेळेस जेव्हा बाह्यस्रोत यंत्रणा सर्व विभागाची भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसचा जी आर निघाला होता, त्यावेळेस महाराष्ट्र सरकारला माननीय हायकोर्टाने पहिल्यांदा सरकारी वकिलांना विचारलं की हे ही काय प्रकार आहे आणि त्यांनी महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांना फोन करून विचारलं तिथल्या सरकारी वकिलांनी की पंधरा दिवसामध्ये याबाबत तुम्ही काय करणार आहात किंवा काय करणार नाही तर सांगा, नाही तर मी कोर्ट ऑर्डर करायला तयार आहे. आणि दुसऱ्याच हेअरिंगमध्ये त्यांनी येऊन स्वतःहून सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्राची बाह्यस्रोत भरती प्रक्रिया जी आर आम्ही रद्द करत आहोत. हा रद्द जी आर त्यांना हायकोर्टाच्या समोर येऊन करावा लागला. आणि आता आपल्या समोर ती सुरू असलेल्या ज्या आपल्या याचिका आहेत, आपल्या ज्या मुंबई हायकोर्टासमोर सुरू असलेली याचिका आणि औरंगाबाद हायकोर्टासमोर सुरू असलेल्या याचिकेच्या सुनावणी ही येत्या चार तारखेला मुंबई हायकोर्टला होणार आहे आणि येत्या नऊ तारखेला औरंगाबाद हायकोर्टामध्ये होणार आहे. म्हणून मला आशा आहे की निश्चितच याबाबत सुप्रीम कोर्टाचे दोन आदेश यापूर्वी झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की एका ठिकाणी जर रोजंदारी कर्मचारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे कर्मचारी असतील तर त्या ठिकाणी जोपर्यंत तुम्ही रेग्युलर नियमित शासकीय भरती होणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या कर्मचाऱ्याला काढू शकत नाही. हा सुप्रीम कोर्टचा स्पष्ट गाईडलाईन आहे आणि त्याच बेसिसवर आपण त्या ठिकाणी लढत आहोत. आणि दुसरा एक दोन हजार एकचा महाराष्ट्र शेड्यूल ट्रायबल, दुसरा एक दोन हजार एकचा जी आर आहे, महाराष्ट्र सरकारचा दोन हजार एकचा कायदा आहे, ऍक्ट आहे दोन हजार एकचा, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जर ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर लोकांना भरती करत आहात आणि ती भरती प्रक्रिया जर पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी जर तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्टवर लोकांना घेणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एस सी, एस टी, अपंग, महिला, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, विधवा, घटस्फोटित या सर्वांचं आरक्षण तुम्हाला ठेवूनच तुम्हाला त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर भरती करता येते. आपला जो या बाह्यस्रोत भरती प्रक्रियेचा जी आर काढलेला आहे त्याच्यामध्ये आरक्षणची अंमलबजावणी आहे का, त्यामध्ये एस सी एस टीच्या जागा आहेत का, त्यामध्ये अपंगांच्या जागा आहेत का, त्यामध्ये महिलांच्या जागा आहेत का, त्यामध्ये धरणग्रस्तांच्या जागा आहेत का, त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या जागा आहेत का, कुठल्याही नियमाची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून मी सगळ्या आपल्या आंदोलन करताना आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम आदिवासी जनसमुदायाला छाती ठोकपणे सांगू शकतो की हा जी आर चुटकीमध्ये चार तारखेला हायकोर्टाने नाही रद्द केला तर मी मी तुम्हाला सांगतो रद्द करून या आयुक्त कार्यालयाच्या समोर त्या जी आरची होळी आपण अशाच पद्धतीने केल्या करून दाखवण्यासाठी हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि काय म्हणता की तुम्ही आमच्यावर या ठिकाणी घोषणाबाजी केली, या गेटच्या खाली आमचे लोक जाऊन घोषणाबाजी केली म्हणजे तुमच्या सरकारी कामात अडथळा झाला. अरे आमचे तमाम आदिवासी विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये मध्ये मरतात, साप खाऊन मरतात, करंट लागून मरतात. आमच्या लेकरांच्या लहान लहान चौदा चौदा वर्षांच्या मुलींचं शोषण होते. तेव्हा तुमचा कायदा कुठे जातो, तेव्हा तुमचं सरकारी काम कुठे जाते, तेव्हा तुमचे सरकारी अडथळे कुठे जातात? अरे आम्ही फक्त घोषणा दिल्यामध्ये सरकारी कामात अडथळा होऊ शकत नाही. त्या पोलीस बांधवांना विचारा, आम्ही फक्त गेटवरून घोषणा दिल्या आणि खाली गेलो म्हणजे पोलिसांचं देखील कुठलंही काम आम्ही अडवले नाही आणि आदिवासी विकास विभागाचं कुठलंही काम अडवलं नाही. ज्या माझ्या एकशे पंचवीस बांधवावर गुन्हा दाखल झाला त्या बांधवांना मी सांगतो की हा एफ आय आर कुठेही टिकणारा नाही. आपण तात्काळ दोन दिवसामध्ये मुंबई हायकोर्टमध्ये हा एफ आय आर क्रॅशिंगची याचिका दाखल करू आणि हा एफ आय आर देखील रद्द करून या आयुक्तांच्या या, या पोलीस या आयुक्तांच्या तोंडावर फेकण्यासाठी जाऊ. या ठिकाणी अनेक लोकांनी बोललं की आश्रमशाळेमध्ये आमच्या लेकरांना जेवायला नाही, आमचे लेकरं उपाशी मरतायत, आमचे जे दहा वर्षापासून त्या कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे त्यांच्या कुटुंबियांचे हाल काय, त्यांच्या बायकोंचे हाल काय, त्यांच्या लेकरांचे हाल काय. अरे पण लेकरांचे, बायकोंचे, कुटुंबाचे हाल समजायसाठी लग्न करावं लागतं, लग्न करावं लागते. ज्यांनी लग्नच केलं नाही तर आमच्या कुटुंबियाचे हाल काय करणार? बरोबर आहे का? त्याच्यासाठी लग्न करावं लागते. आयुक्त साहेब, लग्न करावं लागते. भरपूर काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण निश्चितच मी सगळ्यांना सांगतो की आपला लढा, आपला संघर्ष हा आपला विजय या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या दिवशी विजय झाला, तुम्ही तीनशे त्रेपन्न केली ना, आणखीन एक गुन्हा दाखल करा. त्या आयुक्त त्या जी आर ची होळी याच आयुक्त कार्यालयासमोर केल्याशिवाय आमचे आंदोलन करते आणि आदिवासी समाज राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगून पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय राघोजी, जय भीमचा जय जोहार करून सर्वांना या आंदोलन करताना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आदरणीय प्रशांत बोडके को जय जोहार. अत्यंत त्यांनी सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून दाखवीन दात अशी ही आदिवासी जमात. तुम्हा सर्वांना मानाचा जय जोहार. यानंतर अध्यक्ष आदरणीय ललित सर यांना विनंती करतो का पुढील सूत्र घे.